नमस्कार मंडळी, जय गणेश. आज आपण आलेलो आहे महाकाळ फॅमिलीचा गणपती, घरगुती गणपती यांच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. हा Ganeshotsav त्यांच्याकडे 10 दिवसाचा असतो आणि ह्या गणपती ठेवण्यामागे त्यांची संकल्पना काय आहे, काय सामाजिक संदेश त्यांचा नेहमी प्रत्येक वेळी त्यांचा काही ना काही एक सामाजिक संदेश असतो सजावटीद्वारे. तुम्ही बघतच असाल ज्या पद्धतीने तुम्हाला दिसतंय. तर आपण एक त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वर्ष झाली गणपती आपल्या घरी बसतोय?
किती वर्ष झाली हे एक्झॅक्ट मला नाही सांगता येणार, कारण की मी खूप लहान असताना गणरायाची जी स्थापना केली ती एका लाकडाच्या ठोकळ्यावर स्टिकर चिटकवण्यापासून सुरुवात केलेली आहे.
अरे वा. हां.
त्यामुळे असं मला एक्झॅक्ट वर्ष नाही सांगता येणार. आणि त्या बाबतीत खरं सांगायचं म्हणजे जर मला वर्ष माहीत नाहीत ना, त्या बाबतीत जरा मी आनंदीच आहे.
हां हां.
कारण की माझा असा एक संदेश आहे की जे अगणित आहे त्याला गणितात का पकडावं, कशासाठी?
क्या बात.
म्हणजे सुवर्ण महोत्सवी, रौप्य महोत्सवी किंवा अजून काही जे काय सिल्वर डायमंड वगैरे जुबली असतात, तर मला त्याच्यामध्ये मी जास्त पडत नाही.
बरोबर.
हा भक्तीचा भाग आहे आणि त्यामुळे मला खरंच माहीत नाही की मी किती वर्ष बसवतो.
म्हणजे भक्ती ही एका नंबरामध्ये किंवा एका साचेबद्ध याच्यामध्ये ती मोजताना यावी.
ती मोजता येत नाही ना, कारण की नाम हे अगणित आहे ना, ते देवाचं नाम अगणित आहे, त्याला गणितात नाही मोजलं गेलं.
हां, बरोबर. बरोबर बरोबर.
पण असं एक माझी संकल्पना आहे. आणि आम्ही खूप लहान असताना आम्ही भाऊ बहीण एकत्र येऊन तो एक साजरा करण्याचं ठरवलं.
हां. अच्छा.
आणि लहान असल्यामुळे आमच्याकडे पैसे नसायचे. मग आम्ही काय केलं की एक लाकडाचा ठोकळा घेतला, मग त्याच्यावरती एक गणपतीचा स्टिकर होता तो चिटकवला आणि मग आरती करायला सुरुवात झाली.
हां हां. क्या बात. भाव शुद्ध होता, पण भक्ती शुद्ध होती आणि हां हां.
भाव पूर्णतः शुद्ध होता, पूर्ण भक्ती शुद्ध होती आणि त्या संकल्पनेतून चालू केला आणि तोपर्यंत गणरायाने आम्हाला इथपर्यंत आणून ठेवलंय.
एक म्हणजे निस्वार्थी भावनेने बघू शकताय, निस्वार्थी भावनेने गणपतीची सेवा केल्यानंतर एक काय त्या पद्धतीने फलश्रुती होते ते तुम्ही बघू शकताय की आजच्या ह्याच्याने.
त्याच्यामुळे
दादांना आपण पुढच्या प्रश्नाकडे येऊया. तरी साधारणतः एक तुमच्या मूर्तीचं आपण वेगळेपण बघतो, दरवर्षी एक वेगळेपण असतं, एक जरा त्या संबंधित आम्हाला सांगितलं तर बरोबर.
नक्कीच ज्यांना कलाकारांचे कलाधिपती म्हणलं जातं, ही कलाकारांची देवता आहे.
हां, बरोबर.
स्वतः कलेमध्ये नैपुण्य असलेला गणराय तो नेहमी सुंदरच असावा असं माझं एक प्रामाणिक मत आहे. तर त्या सुंदरतेच्या जेव्हा शोधात असताना मी बऱ्याचशा ठिकाणी गणेश शाळामध्ये जिथे मूर्त्या बनल्या जातात तिथे फिरलो.
हां हां.
तर मग मला एका ठिकाणी असा ठेराव भेटला, एक थांबा असा भेटला, जिथे विशाल सूर्यकांत शिंदे असं नाव आहे त्यांचं.
अच्छा.
त्यांच्याकडे गेल्यानंतर मला मूर्तीमध्ये जो जिवंतपणा असतो, जो जो जे रेखीव काम आहे जे, आणि त्यांना त्या बाबतीचं असलेलं एवढं नॉलेज आहे, त्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे त्यांचं ते एवढं सोज्वळ आहे की जेणेकरून ते परफेक्टली त्यांचं रेखाटण्याचं काम म्हणा किंवा त्यांची ती कलाकृती म्हणा, त्याबद्दल आहे ना मला म्हणजे मी एकदम भारावून जातो जेव्हा त्यांच्याकडच्या मूर्त्या बघतो.
हां. हं, हं, हं. हां. हं, हं, हं. बरोबर. हां, हां. हं, हं, हं.
आणि मी त्यानुसार नंतर मग मी ठरवलं की मी त्यांच्याकडून मूर्ती घेणार.
हां, हां.
आणि त्याच्यात सगळ्यात विशेष पार्ट असा आहे, ह्या सगळ्या शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत, पूर्ण पर्यावरणपूरक मूर्ती आहेत, जेणेकरून तुम्ही घरी विसर्जन करू शकता.
हं. ओके. पूर्ण पर्यावरणपूरक. अरे वाह!
आज कित्येक वर्ष झालेले आहे की माझं ह्या देवाचं विसर्जन कधी घरीच करत असतो आम्ही.
हं, हं. अरे वाह! क्या बात है!
हो,
जेणेकरून आपली ही जलचर आणि ही पर्यावरणाची हानी होणार नाही. तो एक त्या मार्गे राखला जाईल.
होणार नाही, पर्यावरणाचा समतोल राखला जाईल त्यानुसार.
बरोबर.
कारण आपण नेहमी 10 दिवस इन्शुअर करतो की कसं आपण पर्यावरणपूरक डेकोरेशन करू, आहे की नाही.
हं, हं. करावं. बरोबर. हं,
मग जर 10 दिवस डेकोरेशन करायचं आणि मग परत POPचं गणपती ठेवून मग आपण त्याला विसर्जित करायचं, मग ते पूर्णतः पर्यावरणपूरक होत नाही.
हं, हं. बरोबर. नाही होत. होत नाही. खरी गोष्ट आहे.
मग त्यासाठी मला असं वाटतंय डेकोरेशनची सुरुवातच मूर्तीपासून झाली पाहिजे आणि ती शाडूच्याच मूर्तीपासून झाली पाहिजे, हे आमचं एक प्रामाणिक असं मत आहे.
हं, हं. हां, हां. क्या बात! तरी पण तुम्हाला म्हणजे ज्या तुम्ही आता जो उल्लेख केला त्या म्हणजे मूर्तिकारांचा विशाल सूर्यकांत शिंदे.
विशाल सूर्यकांत शिंदे यांचं.
अच्छा. तर मग तो तुमच्या मनात भावला तो त्या वर्षीपासून. मग त्या गोष्टीला तरी किती एक बऱ्यापैकी काळ लोटला असेल ना, म्हणजे सतत तुम्ही सातत्याने तिकडनंच घेताय ना मग त्यांना?
हो, हा, त्याला आता ह्या वर्षी जवळजवळ 7 वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
आम्ही त्यांच्याकडूनच मूर्त्या घेतोय, कारण की त्यांची सुबकता, त्यांचं काम, त्यांचं असलेलं त्या शुद्धपणा, तो नॉलेज, मग त्यामुळे मला फार प्रचंड आवडतं, म्हणून त्यांच्याकडूनच मूर्ती घेतो.
अरे वाह! हां, हां. हां. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. तुम्ही बघू शकता जो मूर्तीमध्ये जो जो ठेराव पाहिजे, म्हणजे अगदीच मूर्तीकडे बघितल्यानंतर मन खरोखर भाव एक येतो भक्तीचा, एक तुम्हालाही त्या पद्धतीने याचा प्रत्यय येईल. दुसरं एक मला असं विचारायचं होतं की नेहमी डेकोरेशनचं एक तुमचं वेगळेपण असतं, त्या वेगळेपणाचा म्हणजे काय सामाजिक संदेश काय असतो त्यामागे, एक ते करण्यामागे एक तुमचा काय विचार असतो?
सर्वात पहिला विचार असा आहे की जसं मगाशी मी म्हणल्याप्रमाणे हे कलाकारांचे कलाधिपती आहेत, आपण थोडी का होईना त्याच्यात कला दाखवली पाहिजे.
अगदी.
आणि कला दाखवत असताना मला नेहमी एकच असं वाटतं की आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपला कोणीही छंद जोपासतो का?
हां.
सर्वात प्रथम हा माझा छंद आहे की तो मी जोपासतो या गणेशोत्सवाच्या माध्यमातून, आणि ते जेव्हा कधी येतात तेव्हा मला पूर्णतः मी आनंदित असतो, माझं कुटुंब आनंदित असतं.
अरे वा, क्या बात है. हां, हां. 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 हं, हं.
आणि त्याच्यामुळे आम्ही मन भरून अशी गणरायाची सेवा म्हणून, आणि मला नेहमी असंच वाटतं की डेकोरेशन करणं, जसे आपण एक स्वच्छता असं एक अभियान असतं, त्याप्रमाणे डेकोरेशन पण झालं पाहिजे.
सेवा कर. हं. हां, हां. हां. बरोबर.
आणि त्या डेकोरेशन करत असताना माझा नेहमी असा एकच भाव असतो का जिथे धावपळीच्या दगदगीच्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे मी माझा छंद जोपासतो, त्याप्रमाणे जेव्हा गणरायाचं दर्शन करण्यासाठी जे कोणी भाविक भक्त आमच्या घरी येतात तर ते थोड्या वेळाकरता का होईना, एक 5 मिनिटा करता होईना, पण ते तो त्यांच्यामध्ये यावा आणि ते हरवून जावेत.
हं. हं, हं. हं, हं. एक भक्तिभाव त्यांच्या मनामध्ये पण निर्माण यावा. क्या बात! खूप खूप मोठा विचार आहे. हे करण्यामागे त्यांची जी मेहनत आहे आणि खरोखर तुमचा जो दादा त्याच्या मागचा संकल्प आहे, हे खरोखर ते भक्तिभाव क्षणार्धात मूर्तीकडे बघितल्यानंतर तो प्रत्येकाच्या मनात उमटतोच उमटतो आणि जे तुमची फलश्रुती आहे ती त्या पद्धतीने गणराय तुम्हाला आशीर्वाद रूपी ते देत असतो. आता मला हे सांगा की कधी तुमचं एकमत ह्या डेकोरेशन, आता समजा दादांच्या मनात बाबा ह्या वर्षी आपण असं करू, तर तुमच्या मनात असं काही वेगळं असतं का ना यावेळी जरा वेगळं, ते कसं म्हणजे त्याचा समतोल कसा राखता तुम्ही? का त्याच्या आधी काही चर्चा 1-2 दिवस चालते?
आमची चर्चा म्हणजे एक वर्ष आधीच असते की आता नेक्स्ट इयर काय करायचं.
अरे ओके, अरे वा.
जेव्हा आपण ह्या वर्षी एक केलंय ना, तर यातलं वेगळे पण जेव्हा भाविकांकडून आपल्याला अरे खूप सुंदर आहे आणि काहीतरी वेगळं आहे, तर आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही अजून पुढच्या वर्षी काय वेगळं देऊ.
हां हां हां. हम्म. अजून काय करू?
आता आम्ही मागच्या वर्षीच आम्ही ना आमच्या गावच्या घराची प्रतिकृती साकारली होती.
अरे वा. हां हां.
म्हणजे माझी सासू सासरे गावी असतात, मग त्यांना नेहमी येणं होत नाही, पण आम्ही असं आम्हाला वाटलं आम्ही दिवाळी हा सण गावी त्यांच्यासोबत साजरा करतो.
अच्छा. हां हां. बरोबर. हां हां.
आणि मग गेल्या वर्षी आम्ही तो दिवाळीचा हे केलेला देखावा की आम्ही ते जरी प्रत्येक वेळेस इथे येऊ शकले नाही, पण आम्ही गणपतीच्या रूपाने घरच आम्ही इथे बसवलं.
हां हां. हां हां हां. तर पूर्ण तुम्ही आणि ते घरच तुम्ही इथे वसवलं. क्या बात आहे. खूप छान पद्धतीने. आणि मग ते करत असताना मग म्हणजे तसाच तुम्ही एक विचाराने पुढे जाताय.
हो, हा एकमतानेच होतं, म्हणजे देवाची कृपा की एकमतानेच होतं आमचं,
बरोबर. हा नाही त्याची ते दिसतंयच आहे ते सगळं. आणि मग मुलांनाही त्याच्यामध्ये तुम्ही समाविष्ट करता कसं याच्यामध्ये त्यांच्याकडनं?
हो, मुलांनाही समाविष्ट करतोच आम्ही. त्यांना आमचा नेहमी प्रयत्न असा असतो की त्यांनी यावं, त्यांनी करावं. त्यांना जे त्यांच्या दृष्टिकोनातून जे आवडीचं काम वाटतं ते ते स्वतः करतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अशी आम्ही जबरदस्ती करत
हम्म. अरे वा.
जबरदस्ती नाही.
नाही.
हां हां हां.
आणि मला असं वाटतं की childrens they do not listen, they observe.
अरे वा.
आम्ही फक्त करण्याचं काम करतो. त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये जर त्यांच्या आलं, त्यांना कंटिन्यू करायचं असेल आणि ते करत असतील फ्युचरमध्ये, तर ते करावं त्यांनी,
पण हे सगळं करत असताना मुलं त्यांची काहीतरी कल्पना मांडतात की बाप्पा आपण असं केलं तर,
अगदीच अगदीच. खूप कल्पना मांडतात आणि त्यालाही वाव देणं तितकंच गरजेचं आहे.
आणि ते गरजेचं आहे. मला
हां.
कारण
नेहमी एक असं वाटतं की डेकोरेशन हा कॉन्सेप्टच मुळी टीमवर्कच्या बेसवरती ह्या ठिकाणी बांधला गेलेला आहे.
अगदीच अगदीच अगदीच. बांधलं गेलं.
तुम्ही टीमवर्क शिवाय काही करू शकत नाही.
काय तुमच्या डोक्यात असंख्य कल्पना असतील, पण ते हे करायला ते बाकीची जर टीमच नसेल तर त्या
हो बरोबर
करेक्ट, करेक्ट.
गोष्टीचं कुठेतरी लिमिटेशन येतं.
हो, माझे मित्र आहेत, माझी बायको आहे, माझे सासरे असतात आणि मुले आहेत.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे बघा, ह्या टीमवर्कचाच पूर्णतः हा उत्सवच टीमवर्कचा आहे.
पूर्ण भाग. बरोबर.
टीमवर्कचा उत्सव असल्यामुळेच मे बी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणपतीची जी संकल्पना मांडली ह्याच दृष्टिकोनातून मांडली असावी.
हम्म. बरोबर. हां हां. संकल्पना बरोबर.
तर
अगदी तुम्ही पण घरगुती असला तरी तुम्ही एवढ्या लोकांना समाविष्ट तुम्ही करून घेता, म्हणजे लोकमान्य टिळकांनी जो काही विचार मांडला होता त्याचा यथासांग तुम्ही त्या पद्धतीने प्रत्यय तुमच्या या कृतीतून दिसतोय आम्हाला.
हो हो.
बाकी दादा, ह्या वर्षीचा गणपतीचं वेगळं पण आम्हाला सांगा. आम्ही बघतोय की जसं कुठेतरी असं म्हणजे निसर्गाच्या कुशीतमध्ये गणराय विसावलाय अशा पद्धतीने आम्हाला भासतंय. एक त्याबद्दल दोन शब्द सांगा ना आम्हाला.
तर ह्या संकल्पनेची आम्हाला एकदा आम्ही फिरायला गेलेलो असताना एका कुटुंबासहित तिथे ऑक्सिजन स्टेशन नावाचा आम्ही एक कॉन्सेप्ट बघितला, तो आम्हा दोघांनाही फार आवडला आणि ह्या वर्षी देखाव्यामध्ये हे करण्याचं ठरवलं.
हां हां. अच्छा. हां. अरे वा. हां
तर ऑक्सिजन स्टेशन, तर ऑक्सिजन स्टेशन म्हणजे काय?
हां. हम्म.
तर ऑक्सिजन स्टेशन म्हणजे ते असं क्लेम करत होते, जिथे आम्ही गेलो होतो ती एक ISO certified nursery होती, ठीक आहे, आणि त्यांनी असं क्लेम केलं होतं की इथे 100% ऑक्सिजन आहे.
हम्म. अच्छा. ओके.
तर हे सगळं करत असताना मला अशी एक कल्पना आली की मी कॉर्पोरेटमध्ये काम करतोय.
ओके.
आजकाल कॉर्पोरेटमध्ये इंटिरियर करत असताना सुद्धा कार्बन इमिजनच्या वरती तुम्हाला क्रेडिट पॉईंट्स मिळतात की तुम्ही जसं IGBC, what is IGBC?
बरोबर. हम्म.
तर इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल म्हणून नावाची एक संस्था आहे, ती कॉर्पोरेट सेक्टरांना ह्याप्रमाणे सपोर्ट करते की तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही ऑक्सिजन जनरेट करा, ऑफिसमध्ये इंडोर प्लांट्स ठेवा, जे ऑक्सिजन बूस्टर्स असतील, ज्यामुळे वातावरणाचा समतोल राखला जाईल विदिन the office premises.
हम्म. अशा पद्धतीने इंटिरियर. क्या बात. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्या संकल्पनेतून मला असं वाटलं की आपण ऑफिसमध्ये ज्याप्रमाणे करतो आणि त्याप्रमाणे आपण ही का नाही घरी करू शकतो. रिअल प्लांटचा तसा बघितलं तर देखावा करणं थोडंसं कठीण आहे, कारण की आणणं अवघड नाही आहे, ठीक आहे, त्यांना मेंटेन करणं खूप गरजेचं आहे.
कठीण आहे. हम्म, हम्म. बरोबर.
10 दिवस गणरायाने ते मेंटेन आमच्याकडून करून घेतले, त्याबद्दल त्याचेच मी धन्यवाद मानेल इन अ वे.
हो. हम्म, हम्म.
त्याच्याबद्दल थोडासा केस स्टडी होता, तो आम्ही केला आणि तो सक्सेस झाला असं मी म्हणेन.
हम्म. तेच मला दादा मी थांबवतो तुम्हाला. तेच आम्ही बघतोय मी आल्यापासून 10 दिवस अगदी अशा पद्धतीने त्याच्यामध्ये पण आम्हाला चैतन्य दिसतंय की पूर्ण फुललेले, एकही पान आम्हाला असं सुकलेलं किंवा काय हे दिसत नाही. म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे अशा पद्धतीचं तुकारामांचा अभंग आहे. अगदी त्याच पद्धतीची प्रचिती आम्हाला इथे येते. आणि या निसर्गामध्ये चराचरात तो वसलेला आहे आणि त्याची प्रचिती या तुमच्या आरासामधून आम्हाला येते. तर
आणि त्या देवाची बैठक जरी तुम्ही बघितली असेल ना, तर तो काही देता घेता हात नाही, त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही आहे, ठीक आहे, कुठलंही अस्त्र नाही आहे, तो फक्त निवांत एका ठिकाणी बसलेला आहे आणि तो भक्तांना बोलतोय की माझं दर्शन घ्या, असं काही नाहीये, तुम्ही माझ्याजवळ या, माझ्याबरोबर बसा, गप्पा गोष्टी करा, आपण ऑक्सिजन स्टेशनमध्ये बसलेलो आहोत, भरपूर मुबलक असा ऑक्सिजन घ्या आणि मस्तपैकी छान अशी राहा.
हां हां, क्या बात है. हां, बरोबर. हां हां हां. घ्या. हां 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 हां. अरे वा.
कारण आता सध्या काळाची गरज आहे. हे वाढतं प्रदूषण आहे, त्याच्यामुळे झाड
बरोबर. नाही नाही, अगदी अगदी अगदी. आणि आता बघतो आपण सगळं सिमेंटचं आणि याचं कॉन्क्रीटचं जंगल जिथे तिथे आपल्याला बघायला भेटतंय आणि ह्या गोष्टी खूप आता विरळ होत चालल्या.
कॉन्क्रीटचे.
गार्डनचे गोष्टी पण जिथे आहेत तिथे लोक भूखंड याच्यामध्ये नको त्या याच्यात कन्स्ट्रक्शन तिथे चाललेले आहेत. पण त्या गोष्टीला कुठेतरी तुम्ही समाजाप्रती आपण काय देतो ना, ह्या पद्धतीने सुरुवात तुमच्यापासून असं म्हणायला म्हणजे आपल्यापासून म्हणायला हरकत नाही, हे तुमच्या कृतीतून दिसतं. आणि दुसरी गोष्ट दादा आम्हाला हे सांगा की म्हणजे ह्या सगळ्या याच्यातनं आम्हाला हे कळतं, आता सगळीकडे स्पर्धेचं युग झालेलं आहे, सगळं म्हणजे स्पर्धेचं युग म्हणजे सार्वजनिक म्हणा, आता घरगुती पण सजावट स्पर्धा आम्हाला दिसतात हे ते, पण तुमच्यामध्ये असे स्पर्धेचा भाव आम्हाला दिसून येत नाही. म्हणजे एकदम निखळ आणि एकदम तो भाव आम्हाला, म्हणजे मी आता तुमच्या बोलण्यातून ते मला प्रतीत होतोय की नाहीतर फक्त स्पर्धेसाठी म्हणून काय काय गोष्टी करायच्या तेवढ्यापुरती दाखवायचं हे ते हे करायचं, पण तुम्ही जे सांगताय की एकही इथे पत्ता हा प्लॅस्टिकचा नाही किंवा आर्टिफिशियल हे नाहीये, पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने तुम्ही त्यांची 10 दिवस निगा राखली, योग्य ते पाण्याचं जसं नियोजन करून ते एकही पत्ता आम्हाला तिथे सुकलेला दिसत नाहीये. म्हणजे ही काळजी तुम्ही घेतलेली आहे, म्हणजे याचा किती बारीक अभ्यास तुम्ही केलेला आहे हे याच्यावरून आम्हाला दिसतंय. तर आता त्या याच्याने म्हणजे कधी असं स्पर्धेत उतरावं किंवा कोणी 4 जणांनी येऊन माझं म्हणजे मला पारितोषिक द्यावं याच्यासाठी तुमचं काम दिसत नाही, म्हणजे त्याबद्दल तुमचं काय म्हणजे एक प्रामाणिक मत काय आहे त्याबद्दल?
माझं प्रामाणिक मत पुन्हा एकदा तेच असेल की ज्याप्रमाणे मगाशी मी बोललो की जे अगणित आहे त्याला गणितात पकडू नयेत, त्याप्रमाणे ही स्पर्धा नाही आहे.
अगदी.
बघा, तुम्हाला मी परत एकदा सांगतो, देवाने काही देता घेता हात नाही आहे. त्याला मला हा कॉन्सेप्ट द्यायचा होता की तो शांत निवांत बसला एका ठिकाणी, या स्पर्धेच्या युगातून बाहेर या, माझ्याजवळ या, बसा, काही मागू नका, माझ्याजवळ दोन घटकाभर शांत बसा, पूर्ण 100% ऑक्सिजन घ्या आणि माझ्याबरोबर निवांत बोला.
हां हां बसा, 2 घटका बसा, बरोबर. हां हां निवांत बोला.
मग हा कॉन्सेप्ट जर असेल तर ते स्पर्धा कशी आली?
हां, स्पर्धा, क्या बात आहे. खूप मोलाचा असा संदेश दादांनी यामार्फत दिलेला आहे की बघतो मुंबई असेल, पुणे असेल, अगदी सगळ्या याच्यामध्ये बघत असाल की हे पळापळीचं आणि स्पर्धेचं युग झालेलं आहे. त्यासाठी यथाशक्ती जी काय असेल ते कुटुंबासाठी पळतोय, पण जे 2 घटका बसण्याचा असं त्याच्या नशिबी काही म्हणजे किती इच्छा गेली तरी ते त्याला बसता येत नाही. तर यामार्फत दादांचा संदेशच आहे की मूर्तीला त्या पद्धतीने तो भाव पण दिसतोय की बाबा बघता ये, माझ्या समोर बस, जे काय तुझ्या गोष्टी ज्या तुला म्हणजे पाहिजे त्या माझ्याशी निवांत बोल, 1 to 1 माझ्याशी कनेक्ट हो, की ती त्या पद्धतीने मी तुला नक्कीच त्याच्यावर उपाय हा सांगेल.
मन मोकळेपणाने बोल.
आणि निश्चित स्वरूपामध्ये अशा पद्धतीने जर का हे असेल तर उपाय का नाही निघणार, साक्षात गणरायाच अशा पद्धतीने जर त्यांच्या पुढे विसावले. दादा खूप खूप छान, एकदम आपुलकीने तुम्ही बोलला, तुमच्या गणरायाबद्दल खूप आम्हाला गोष्टी अशा तुम्ही याच्यामध्ये सांगितल्या. मला नक्कीच असा विश्वास वाटतो की ह्या तुम्ही जो सामाजिक संदेश दिलेला आहे, हा ज्या स्पर्धेच्या युगाच्या पलीकडे तुम्ही जे काही मतं मांडलीत, विचार मांडलेत, हे नक्कीच हा सामाजिक संदेश इतरांनाही खूप आवडेल. आणि असंच तुमच्या येणाऱ्या वर्षात तुमच्याकडनं गणरायाची सेवा अविरत अशी घडत राहू, त्यासाठी तुम्हाला आयु आरोग्य आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला आयुष्य मिळो आणि त्याच तुमच्या अर्धांगिनीबरोबर हा सुखाचा संसार तुमचा अविरत चालू राहो. जय गणेश. गणपती बाप्पा
जय गणेश.
मोरया,
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.